महान पौराणिक दशोत्री दंडनी नाट्य.
धाव मोरया, धाव पावरे, धाव मोरया, धाव पावरे, दावी रूपती साजी हे मोरया, दावी रूपती साजी मोरया, दावी रूपती साजी. धाव मोरया, धाव पावरे, धाव मोरया, धाव पावरे, दावी रूपती साजी रे मोरया, दावी रूपती साजी रे मोरया, दावी रूपती साजी रे. धाव मोरया, धाव पावरे, दावी रूपती साजी मोरया, दावी रूपती साजी मोरया, दावी रूपती साजी.
मंगलमय अशा प्रकारची सेवा करीत असता एकाएकी तुझी दीनवाणी हाक माझ्या करणे ऐकवली. सांग रे माझ्या प्रिय भक्ता, असं कोणत्या कारणास्तव तू या गणपती गजाननाची प्रार्थना केली आहेस?
विघ्ने बहु
अटकात येणारी सारी विघ्ने मी पाशांकुशाच्या योगे हरण करतोय. हे वत्सा, अन्य काही इच्छा?
सुख करता दुखार्ता वार्ता विनाशी, रूपी पूर्वी कृपाजया, सर्वांगी सुंदर उरिजे राजी, कंठी धरते माळ. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. सुख करता दुखार्ता.
आज मी अत्यानंदी आहे, कारण या पाताळ भुवनी फक्त एकाचाच जय जयकार होतो, तो म्हणजे या असुर नरेश कालिकासुराचा. <laughs> अरे तूही कर, अरे तूही कर माझा जय जयकार. <laughs> तरी आज मी आनंदी असलो तरी एक दुःख मात्र नक्कीच आहे, ते म्हणजे माझ्या सख्या भावाप्रमाणे असणारा माझा मित्र भद्रासूर याचा वध त्या बांदा नगरीच्या राज्यकर्त्या राजा वेणून केला आहे. होय, आणि त्याचा सूड उगवण्यासाठी म्हणून मला एकच व्यक्ती मदत करू शकतो, तो म्हणजे वीरासूर. हे वीरासुरा, जिथे कुठे असशील तिथे माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.
दादा, एवढ्या लगबगीने बोलवण्याचं कारण काय?
हो. अरे वीरासुरा, तुला ठाऊकच असेल, माझ्या सख्या भावाप्रमाणे असणारा माझा मित्र भद्रासूर याचा वध त्या बांदा नगरीच्या राज्यकर्त्या राजा वेणून केला आहे.
काय?
होय, आणि त्याचा सूड घेण्यासाठी म्हणून मी तुला पाठवलं आहे.
या कामासाठी मी कायम तत्पर दादा.
जा आणि त्या राजा वेणूला माझ्या पायापर्यंत.
संदला दिवा दिवाला, संदला दिवा दिवाला, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा.
जाणीव या दैत्यवीरांना द्यावी असं म्हणतो. नारायण नारायण.
हे काय नारदा, तू आणि इथे?
अरे हो, इथे येण्यामागचं एक कारण आहे.
हो, काय बरं?
नारद मुनी, तुमच्या चरणाशी माझा साष्टांग नमस्कार.
अष्टपुत्राधिभव
ते महर्षी नारद आहे, त्याचं भान ठेव.
याचा विवाह झाला नाही असं वाटतं.
अरे त्याचा विवाह झाला नाही म्हणून वाढतोय रे राग.
काय हा रागच तो वाढणारच, विवाह झाला नाही ना त्याचा.
विवाह झाला नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
पुनश्च एकदा तुमच्या चरणाशी माझा साष्टांग नमस्कार.
तथास्तु.
तुझं इथे येण्यामागचं कारण काय बरं असेल नारदा?
अरे तुला आता काय सांगू, तुला तर माहीतच असेल.
काय
मी इथनं जात होतो रे देवाचं नामस्मरण करता करता.
नारदा, हे पाताळ भुवन आहे, लक्षात ठेव. इथे देवाचं नाव चालत नाही.
अरे असेल, पण तुला तर माहीतच आहे ना, या सृष्टीचा निर्माता फक्त एकच, नारायण.
काय कोण? हे नारदा, हे लक्षात ठेव, आल्या पावली परत जर सुखरूप जायचं असेल तर इथे देवाचं नामस्मरण करू नकोस.
बरं राहिलो पण मला एक सांग रे, अरे इथनं जात होतो ना तेव्हा तुझ्या या दरबारातनं मोठा गोंगाट ऐकू आला.
काय? हो. अरे गोंगाट नव्हे नारदा, गोंगाट नव्हे.
मग
तुला ठाऊकच असेल, माझा प्रिय मित्र भद्रासूर, त्याचा वध.
त्याचं काय झालं? बरं झालं,
काय बरं झालं?
बरं झालं, त्याचा वध झाला ते.
अरे पण तो माझा मित्र होता, त्याचा वध त्या बांदा नगरीचा राज्यकर्ता राजा वेणून केला आणि त्याचा सूट घेण्यासाठी म्हणून वीरासुराला पाठवतो.
अरे असू दे. हा, अरे थांब, त्याला तू पाठवतेस खरं, हा जातोय दोन पावलांवरती, पण मी सांगतो हा काही परत येणारातला नव्हे.
हो नक्कीच.
अरे तुला माहित नसेल.
एक लक्षात ठेव, तो असुर नरेश, पाताल भुवनाचा असुर नरेश कालिकासुराचा भाऊ आहे.
अरे हो हो हो, माहित आहे माहित आहे माहित आहे, पण तुला तर माहितच असेल ना रे, तो बांदा नगरीचा राजकर्ता रे, राजा वेणू, तो कोणी ऐरा गैरा नाही.
तो कोणी ऐरा गैरा नव्हे. काय? कोण? त्याचं काय? म्हणजे आम्ही ऐरा गैरा म्हणतो.
अरे तुम्ही ऐरे गैरे नाही तर.
अरे मी असुर नरेश कालिकासुर आहे, पाताळ भुवनाचा राजा.
नारायण नारायण
तो राजा वेणू माझ्यासाठी मुंगीप्रमाणे आहे. माझा भाऊ विरासूर जाऊन त्याचा वध करून विजय प्राप्त करून जा वीरासुरा, माझा शिवानंद आशीर्वाद तुझ्या.
अरे माझ्यावरती विश्वास नसेल ना तर पाठव तुझ्या भावाला.
माता कात्यायनी देवीकडे प्रार्थना करेल की माझा भाऊ विरासूर नक्कीच.
नारायण नारायण.
आमच्या स्वामींची सेवा करावी आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. परंतु अजूनपर्यंत आमचे स्वामी या दरबारात आलेले दिसत नाही. पण माझे स्वामी नक्कीच येतील. माझे स्वामी येतील. आहे तरी कोण विचारून पाहू. आपण कोण?
मी कोण? मी असुर नरेश कालिकासुराचा बंधू वीरासूर.
पण तुझ्या इथे येण्यामागचं कारण तरी काय असावं बरं?
माझं येथे येण्यामागचं कारण म्हणजे हा या बांदा नगरीचा राजा राजा वेणू याचा वध करण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
अरे नराधमा, तू काय बोलतोस याची कल्पना तरी आहे का तुला?
नक्कीच.
अरे तुला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याआधी मला समोर जावे लागेल.
तुला
अरे एक स्त्री असली म्हणून काय कमी समजतोस का?
मग ये पाहू अशी.
अरे बघूया.
आहाय दुकडवायला उंबऱ्यासारखा, दुकडवायला उंबऱ्यासारखा, चित्रवणव्यामध्ये गारव्यासारखा, चित्रवणव्यामध्ये गारव्यासारखा, दुकडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला चुकणार नाही जीवनभर कुणी वाट, चुकणार नाही जीवनभर वाट.
थांब नराधमा.
मला थांबवणारा तू कोण रे?
अरे तू जिला मगरूर चेतोय ती माझी धर्मपत्नी राणी पद्मावती आहे आणि तू ज्या भूमीवर उभा आहेस त्या भूमीचा राज्य करता मी, म्हणजेच राजा वेणू.
म्हणजे तूच तर तो राजा वेणू.
असा सामोरा.
भावंतरीचे हळवे जसे जुई फूल, भावंतरीचे हळवे, भावंतरीचे हळवे, भावंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधानी, स्वतःच्याच सुगंधानी स्वतःला
वा, राजे आपण बरे केले. या विरासुरासारख्या राक्षसाचा वध.
माता कात्यायनीच्या कृपा आशीर्वादाने माझा भाऊ विरासूर बांदा नगरीवर विजय प्राप्त करून येत असेल, त्याची प्रतीक्षा करतो. या
नारायण. अरे कालिकासुरा,
नारदा, तू आणि इथे?
तुझ्या हो तुझ्यासाठी गोड बातमी आणली आहे ना.
हो, नक्कीच माझ्या भाऊ विरासुरांना बांदा नगरीवर विजय मिळवला असेल.
अरे हो, विजय मिळवलाय ना, पण तुझ्या भावाने नाही.
या! हो, मग कोणी?
अरे वेणू राजाने विजय मिळवला. हे एक सत्य आहे.
हे कसं शक्य झालं?
अरे
या असुर नरेश कालिका ते तरी सांग.
अरे तुला तर माहीतच असेल ना, वेणूराजाच्या पाठीमागे साक्षात शिवशंकराचा हात आहे.
काय कोण आहे? अरे असं असेल तर निघालो नारद आम्ही.
या पाठीमागे सुद्धा उपाय आहे. पूर्ण बोलणंच ऐकून घेत नाही.
हो काय? बोल मग.
ऐक तर, जर तुला वेणूराजाला मारायचं असेल ना तर तुला माहित आहे शिवभक्त या सृष्टीवरती भरपूर आहे, तर तुला त्यांचा छळ करावा लागेल.
काय? हो नक्कीच. एवढाच का, राजा वेणू आणि राणी पद्मावती सहित या भूतलावरील सर्व शिवभक्तांचा
नारायण नारायण. हा गेलाय खरा, हा पण परत येणारातला नव्हे. नाटकाला तर चांगलाच रंग भरलाय. आता पुढची स्थिती स्वतः जाऊन बघावी असं म्हणतो. नारायण नारायण.
माझं ध्येय पूर्ण करण्यासाठी म्हणून या बांदा नगरीच्या राज्यकर्त्याच्या राजद्वारापर्यंत माझी पावले आली आहेत. पाहूयात तरी कुठे गेला राजा वेणू. अरे राजा वेणू, इथं दडलाय, ये बाहेर. अरे तुझ्या भद्रासुराचा वध केला त्याचा मित्र, तुझ्या विरासुराचा वध केला त्याचा भाऊ आणि असुर नरेश कालिकासुर, तुझा वध करण्यासाठी मी इथे आलो आहे.
अरे तुझ्या असल्या पोका धमक्याने भिणारा राजा वेणू नव्हे.
मग मी कोणी ऐरा गायरा नव्हे, असुर नरेश कालिकासुर एक ज्ञात ठेवावा आपण.
अरे म्हणूनच शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा.
हो हो माझा पराभव करणार होतास? ते नखरे बाजूला हो. माझा पराभव, माझा पराभव.
एकच धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. एकच धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. हाती त्रिशूळ.
सहस्रपती राम आत्मशांती राम. कैलास पर्वताच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत प्रत्येक भक्ताच्या मुखातून एकच नाम ऐकू येते आणि ते म्हणजे हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. माझ्या सर्व भक्तांना माझा मंगलमय आशीर्वाद. इकडे कोण? शृंगी आणि भृंगी, तुम्हालाही माझा मंगलमय आशीर्वाद. या बाजूला कोण? भूतगण, मृतगण, मनुष्यगण, तुम्हालाही माझा मंगलमय आशीर्वाद. अरे लबाडा नंदिकेश्वरा, रागवलास, तुला आशीर्वाद दिला नाही म्हणून तुलाही माझा मंगलमय आशीर्वाद. तुमच्या मनाचं तर समाधान झालं, आता माझ्या मनाचं समाधान होण्यासाठी जे मला नाम प्रिय आहे त्या नामात तल्लीन होऊन जावे.
करता तुझा प्रिय भक्त वेणू राजा आणि त्याची धर्मपत्नी राणी पद्मावती या दोघांचा छळ होतोय देवा.
होय, चल आपण जाऊन बघूया.
शिवशंकर तुमच्या मदतीला कसा नाही आला रे? आता ह्या आयुष्यभर हा जन्म तुम्ही या कालकूट.
थांब कालिकासुरा, थांब.
मला या असुर नरेश कालिकासुराला थांब म्हणणारा कोण बरं असेल?
साक्षात शिवशंभो तुझ्या समोर उभा आहे, विसरू नकोस.
तोच कैलासीचा शिवशंकर का रे तू?
होय, तोच मी. तू जर माझ्या भक्तांना त्रास देतोयस तर मला यावंच लागलं.
मग त्रास नाही, त्या भक्तांचा अंत करून टाकेन मी, लक्षात ठेव शिवशंकरा.
त्यांचा अंत करण्याआधी तुला मला सामोरं जावं लागेल हे लक्षात ठेव.
तुला अरे ये या असुर नरेश कालिकासुराची ताकद तुलाही समजेल.
हरिहरा शिव शंकरा हरिहर जटेचा गंगा हाती, जटेचा गंगा हाती.
अरे देवा, आता तरी आमच्या धर्माची
म्हणून धर्माने वागा आणि धर्माची सेवा करा. म्हणूनच म्हणतात.
शिनले तन मन वाट पाहुनी, शिनले तन मन वाट पाहुनी, येशील कधी सदनी मोरया, येशील कधी सदनी मोरया, चरण तुझ्या चरणी मोरया, चरण तुझ्या चरणी मोरया, चरण तुझ्या चरणी.